दिनेश कार्तिक वर्ल्ड कपसाठी अमेरिकेला जाणार, ICCची मोठी घोषणा, चाहत्यांचा जल्लोष. क्रिकेट चाहत्यांसाठी सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. T20 world cup स्पर्धेसाठी टीम इंडियाच्या दिग्गज क्रिकेटर दिनेश कार्तिक अमेरिकेला जाणार असल्याची माहिती ICCने दिली आहे. IPLच्या 17व्या मोसमातील एलिमिनेटर सामन्यात राजस्थान रॉयल्सने RCBवर मात केली आणि दिनेश कार्तिकने थांबण्याचा निर्णय घेतला. IPLमध्ये त्याचे करिअर आता 17व्या सीझनला संपुष्टात आलेले आहे. तसेच T20 विश्वचषकाच्या त्यांनी समालोचनाच्या पदी त्याची निवड झालेली आहे. टीम इंडियाची टीम तुम्हाला कशी वाटते मला नेहमी आवर्जून कमेंटमध्ये नक्की सांगा. रोहित शर्मा कॅप्टन आहे, हार्दिक पांड्या व्हाईस कॅप्टन आहे. यशस्वी जयस्वाल आणि विराट कोहली आणि सूर्यकुमार यादव हे भारताच्या मधल्या फळीतील बॅट्समन आहे, ज्यांच्यावरती खरी स्कोअर वाढवण्याची धुरा असेल. रिषभ पंत आत्ताच आजारपणातून उठलेला आहे. संजू सॅमसन हा दुसरा विकेटकीपर आहे. शिवम दुबे ऑलराऊंडर आहे. रवींद्र जडेजा ऑलराऊंडर आहे. अक्षर पटेल ऑलराऊंडर आहे. कुलदीप यादव, यजुवेंद्र चहल आणि अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज याच्यामध्ये 2 स्पिनर आणि 3 फास्टर असे खेळाडू आहे, जे की IPLमध्ये सतत खेळत असतात, त्यामुळे ते तुम्हाला माहितीच असतील. रिझर्व खेळाडू शुभमन गिल आणि रिंकू सिंग हे दोन चांगले वाटतात, तर खलील अहमद आणि आवेश खान हे दोनही मला थोडे बरे वाटतात. आणि भारतासाठी 200% प्रयत्न करणारा म्हणजेच मोहम्मद सिराज. मोहम्मद सिराज हा विश्वचषक हारल्यानंतर खूप नाराज झाला होता आणि त्याला खूप दुःख झाले होते. तो खरा खरा देशासाठी लढणारा खेळाडू वाटतो. जर तुम्हाला कमेंटमध्ये जर आवडत असेल तर नक्की सांगा. दिनेश कार्तिक वर्ल्ड कपसाठी जाणार अमेरिकेला, समालोचकाची भूमिकेत तो असणार आहेत, म्हणजेच तो टीम इंडियाचा मेंटॉर असणार आहे. तसेच महेंद्रसिंग धोनी हा देखील भारताचा मेंटॉर असणार आहे. हिंदुस्थानचा मेंटॉर दिनेश कार्तिक यांनी बांगलादेशाविरुद्ध शेवटच्या बॉलवर सिक्सर मारून आपल्याला मॅच जिंकून दिली होती. आजही ती अविस्मरणीय मॅच आहे हे आपण सर्व जाणतात. आणि IPLच्या 17व्या मोसमातील एलिमिनेटर सामन्यात राजस्थान रॉयल्सने RCBवर म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बँगलोरवर मात करत पराभव केला आणि दिनेश कार्तिकने थांबण्याचा निर्णय घेतला, पण त्याच्यावर BCCIने मोठी जबाबदारी सोपवली. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.